नमस्कार, samarth recipe एकशे अकरा ह्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण उन्हाळ्यात केले जाणारे अजिबात तेल न पिणारे उडदाच्या डाळीच्या पापडांची रेसिपी पाहणार आहोत. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला देखील क्लिक करा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या रेसिपीला. उडदाच्या डाळीचे पापड करण्यासाठी मी इथे एक किलो उडदाची डाळ घेतलेली आहे. तुम्हाला जर यात मुगाची डाळसुद्धा टाकायची असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार अर्धा किलो उडदाची डाळ आणि अर्धा किलो मुगाची डाळ देखील घेऊ शकता. उडदाच्या डाळीला पावडर खूप जास्त प्रमाणात असते, त्यामुळे ती पावडर एका कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायची असते. बऱ्याच वेळा आपण कॉटनच्या कपड्याने डाळ पुसून घेतो, पण त्यामुळे डाळीमध्ये कळत न कळत ओलसरपणा राहतो, त्यामुळे पापड कालांतराने मऊ पडण्याची शक्यता असते. त्यामुळे उडदाची डाळ ओलसर कॉटनच्या कपड्याने पुसलीच तर दहा ते पंधरा मिनिटे फॅनखाली सुकत ठेवा, म्हणजे डाळीचा ओलसरपणा पूर्णपणे निघून जाईल. अशा प्रकारे मी इथे सर्व डाळ कॉटनच्या कपड्याने पुसून गिरणीतून दळून आणलेली आहे. जर पीठ जाडसर आलेलं असेल तर एका सुजीच्या चाळणीने चाळून घेऊ शकता. पिठात टाकण्यासाठी मी इथे रेडीमेड रामबंधू पापड मसाल्याचा वापर करत आहे. त्याऐवजी तुम्ही घरी तयार केलेला मसाला देखील वापरू शकता. रेडीमेड मसाला टाकल्यामुळे बऱ्याच वेळेस पापड लाटताना फाटतात. अशा वेळेस पापड मसाला मिक्सरच्या भांड्यात टाकून अगदी पाच मिनिटं मिक्सरमधून वाटून घ्यावा. त्यामुळे कितीही मोठा आणि पातळ पापड केला तरीही फाटणार नाही. डाळीचं पीठ एका परातीत ओतून त्यात पापड मसाला टाकून घेणार आहोत. पण त्याआधी पापडाला लावण्यासाठीचं पीठ बाजूला काढून मग त्यात पापड मसाला ॲड करून पीठ आणि मसाला एकत्रित करून घेणार आहोत. अशा प्रकारे उडदाच्या पापडाचं पीठ तयार आहे. हे पीठ तुम्ही एका हवाबंद डब्यात भरून पंधरा ते वीस दिवसांसाठी स्टोअर करू शकता आणि तुम्हाला जेव्हा वेळ असेल तेव्हा पाच ते सहा तास अगोदर पीठ मळून पापड लाटू शकता. पापडाचं पीठ मळण्यासाठी मी इथे परातीत जवळपास अर्धा किलो पीठ घेतलेलं आहे. हे पीठ मळताना गार पाण्याचा वापर करायचा आणि कमीत कमी पाण्याचा वापर करून पीठ मळून घ्यायचं. पीठ मळून झाल्यानंतर हे पीठ पाच ते सहा तासांसाठी झाकून ठेवणार आहोत. पाच ते सहा तासानंतर पीठ व्यवस्थित भिजल्यावर एका पाट्यावर अगदी थोडंसं तेल लावून पीठ कुटून घ्यायचं. पीठ मऊ झाल्यावर ते हाताने लांबसर करून तोडून घ्यायचं आणि त्यानंतर त्याच पाट्यावर मळून रोल तयार करून घ्यायचा. पीठ कुटण्यासाठी तुम्ही खलबत्त्याचा देखील वापर करू शकता.
रोल तयार केल्यावर सुरीच्या साहाय्याने लाट्या तयार करून घ्यायच्या. लाट्या करण्यासाठी तुम्ही दोऱ्याचा किंवा मग हाताने देखील लाट्या तयार करू शकता. संपूर्ण लाट्या तयार केल्यावर एका कॉटनच्या रुमालात लाट्या ठेवून थोडंसं तेल लावून झाकून ठेवायच्या, म्हणजे हवेने लाट्या कडक होत नाहीत. त्यानंतर लाटीला फक्त सुरुवातीलाच पीठ लावून पापड लाटून घ्यायचा. बऱ्याच वेळेस पापड लाल होतो, तर त्यामागची ही कारणे स्क्रीनवर दिलेली आहेत, तुम्ही बघू शकता. पापडाची डाळ दळताना गव्हावर, बाजरीवर किंवा इतर कशावरही दळली गेल्यामुळे पापड लाल होण्याची शक्यता असते. पापडामध्ये पापडखारचं प्रमाण जास्त पडल्यामुळे सुद्धा पापड लाल होण्याची शक्यता असते. डाळ जास्त उन्हामध्ये कडकडीत सुकवल्यामुळे देखील पापड लाल पडण्याची शक्यता असते किंवा पापड लाटताना पापडाला जास्त पीठ लावून लाटल्यामुळे सुद्धा पापड लाल पडण्याची शक्यता असते. पापडाचं पीठ कुटल्यामुळे पापड लाटायला देखील अगदी सोपा जातो. अशा प्रकारे तुम्ही तुम्हाला हवा तसा पापड लाटू शकता. अशा प्रकारे सर्व पापड तयार करून एका साडीवर किंवा कॉटनच्या कपड्यावर सुकत ठेवावेत. डाळीचे पापड सुकत आल्यावर वाकडे तिकडे होतात. अशा वेळेस पापड वाकडे तिकडे होऊ नये म्हणून पापड सुकत आल्यावर एकावर एक ठेवावेत, म्हणजे पापड वाकडे तिकडे होत नाहीत. त्यानंतर दुसऱ्या दिवशी कोवळ्या उन्हात पापड सुकवून घ्यावेत. कडक उन्हात पापड सुकवल्यामुळे पापड तुटण्याची शक्यता असते. अशा प्रकारे मी सर्व पापड तयार करून कोवळ्या उन्हात सुकवून घेतलेले आहे आणि आता पापड तळण्यासाठी तेल चांगलं तापवल्यानंतर त्यात पापड पटापट तळून सर्व करण्यासाठी तयार आहेत उडदाच्या डाळीचे पापड. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून जरूर सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपीसह आणि नवनवीन व्हिडिओसह पुन्हा भेटू. धन्यवाद.